झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा.
Hello guys, welcome to my new vlog. तर आज आहे 19 फेब्रुवारी, महाराजांची जयंती. तर तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमचा ग्रुप आहे शिवशंभुत्व गिर्यारोहक मुंबई. तर या ग्रुपने आम्ही ठरवलं असं की यावर्षी मतलब ही शिवजयंती अनोखी शिवजयंती अशी वेगळी शिवजयंती साजरी करूया. तर आमचे ग्रुप मेंबर्सनी ठरवलं की आपण एका बालाश्रमला भेट देऊया, तिथे जाऊन साजरी करायची. आता आम्ही आहेत बदलापूरमध्ये सत्कर्म बाल आश्रममध्ये, माझ्या मागे बघू शकता. तर आत्ता या मुलांसोबत आम्ही आज शिवजयंती साजरी करणार आहोत. चला तर मग आजचा हा दिवस आश्रममध्ये साजरा करू. चला. तर अगोदर आता सजावट करून घेऊया थोडीफार आणि मूर्ती स्थापन करूया.
हस्त कदम, हस्त कदम, हस्त कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ साहेबांचा, महासाहेब जिजाऊ साहेबांचा, महाराज गणपती गजपती गजाश्वपते सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान व्यवस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर सकळ कुलमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत सह्याद्री तेज महाराष्ट्र मानधारक श्री श्रीमंत श्री श्रीमंत महाराजा राजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते हर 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 हर. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. जय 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 भवानी, जय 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 भवानी.
छान.
गिर्यारोहक आम्ही मुंबईवरून किंवा सगळीकडनं असे सगळी वेगवेगळ्या ठिकाणचे आहे. म्हणजे कोणी डोंबिवलीचा आहे, कोणी मुलुंडचा आहे, कोणी मालाड, असं सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणून आम्ही आपला एक गिर्यारोहकांचा ग्रुप आहे, जो काय करतो की आपण ट्रेकिंगला वगैरे जातो, ठीक आहे. आणि ट्रेकिंगला गेल्यानंतर तेथील किल्ल्यांची माहिती, तेथील किल्ल्यांचा इतिहास, महाराजांनी कसं काम केलं, महाराजांनी तिथे काय काय कार्य केली, त्याबद्दलचा इतिहास आपण जपतो आणि तेथील लोकांना आपण आपल्यासोबत जे कोणी आले असतील आपण त्यांना इतिहासाची माहिती. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? कोण होते? थोर आपल्या महाराष्ट्रातले मोठे राजे होते, बरोबर. तर तुम्ही येऊन इथे काय मागितलं महाराजांकडे? कोणी काय मागितलं महाराजांकडे? महाराज इच्छा पूर्ण करतात हो, खरंच करतात. तुम्ही मागितलं काही महाराजांकडे? कोणीच नाही मागितलं. महाराज, तुम्ही जे काही विचार आम्हाला शिकवलेत ना, त्या विचारांवरतीच आम्हाला चालायला शिकवा, हे नेहमी म्हणायचं, ठीक आहे.
हां,
शिवशंभूत्व गिर्यारोहण.
शिवशंभुत्व गिर्यारोहक. आज आपल्याकडे माझे मित्र आदरणीय धुले सर आलेले आहेत. हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि शिवशंभुत्व गिर्यारोहकाची ही सर्व मंडळी आलेली आहे की ज्यांनी हा जो आजचा शिवजयंतीचा कार्यक्रम होता तो खूप चांगल्या प्रकारे केला आणि सर्व पाहुणे मंडळी आली आहेत. तर या लुले सरांचे आणि या पाहुणे मंडळीचा मी अत्यंत ऋणी आहे आणि तुमचं शब्दशः मी स्वागत करतो.
शिवरायांचं जे महान कार्य आहे त्या कार्याचं वर्णन समर्थ रामदास स्वामींनी दोन श्लोकामध्ये केलेलं आहे. ते श्लोक आधी तुम्हाला मी सांगतो. हात जोडायचे म्हणा. निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी, शिवरायांचे आठवावे रूप,
श्रीमंत योगी, शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज हे लहानपणापासून खूप चपळ होते, बरोबर आहे. गनिमी कामात पण खूप माहीर होते. त्यांना जिजाऊ मासाहेब लहानपणापासूनच भीमा, अर्जुन, रामायण, महाभारत हे गोष्टी सांगत होते लहानपणापासूनच. त्यांच्यावर चांगले संस्कार करत होते, म्हणून एक स्वराज्य घडवण्याचं काम त्यांनी आज पूर्ण केले. नमले, सगळ्यांना शरण गेले, पण आपले गडकिल्ले बघितलात तर कुठे तुटलेले आहेत, कुठे भिंत कोसळले आहेत. कारण याचा कारण की आपले राजे कोणासमोर वाकले नाही आणि मराठा हे कोणासमोर झुकले नाहीत. कारण याचा अर्थ असा आहे की आपले राजे कोणासमोर झुकले नाही, कोणासमोर वाकले सुद्धा नाही. अहो राजे हो अहो राजे हो स्वराज्याचं बांधतो रे बांधतो संधी पाहून कोंढणा किल्ला अष्टमी
अहो राजे हो जिर रार जी जी, अहो राजे हो जिर रार जी जी.
कोंढण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, केला मावळ्या संगतीला. तेवढ्यात तानाजी मालुसरेंकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक महाराजांकडे आला. परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन करायला, आम्ही जातो बघा लढाईला.
अहो राजे हो जिर रार जी जी,
तानाजी काय करत असते, काय म्हणतात, आम्ही लग्नात घोरपा म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिलं बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचं, नंतरच लग्न रायबाचं, यावे ऐकून एवढे उठे जी.
हो राजे हो
तानाजीने महाराजांना प्रणाम केला. त्यानंतर तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला,
मारली घोड्याला जिरहा जी, मारली घोड्याला जिरहा जी.
कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर नुसती अवघड, गडावर धावे सैनिक, टाकले बाजे. तेवढ्या तानाजी मालुसरेंनी पेटारातून घोरपड बाहेर काढली. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, घोरपड ही घोरपड नव्हती, यशवंती ही घोरपड नव्हती, कारण यशवंती नावाचा एक मावळा होता, बरोबर ना सर? यशवंती नावाचा एक मावळा होता, पण त्याचा यशवंतराव यशवंतराव यशवंतीवर झाले. घोरपड बांधली गोरीला, यशवंती कुंकू वाटतीला, आज धावले आमच्या मदतीला, गडी आमच्या हाताला, वचन दिलं आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी होती स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा, चढले कोंढाणा.
चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा.
त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. अरे उदयभान्या, कोण? तानाजी? हा, अरे तुझा बाप तानाजी. अरे इथे काय करतो शिवसैनिक? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हाट, दिल्लीला मुजरा करणारी हलकट जट या मराठ्याची नाही, एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. आता तुम्हाला मोडेन पण वाकणार नाही काय म्हणजे काय? मला बोललो ना मागाशी, मराठी कोणासमोर झुकले पण नाही आणि वाकले सुद्धा नाही, एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा वटावाला, त्याने पलट वार बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालेला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेतली वाराला, उदयभान घेतली तानाला, उदयभानाच्या एका घावाला तानाजीचा हात तो उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर नहालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघतात 80 वर्षाचे शेलार मामा धावून आले. मामाने मारला उड्डाणाला, दगडानं केला वाराला, रक्त लागलं वरची तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडले नरडीला, सपा सपा करती वाहाला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरहाजी, उदय भाण्याला जिरहाजी.
उदय भानाला जिरहा
ते करून उदय भाण्याला मारलं आणि गड स्वराज्यात आणला. पण दुर्दैव एवढं मोठं की आपले तानाजींना वीरमरण आले. म्हणून बोलतात ना, गड आला पण सिंह गेला. हे एक इतिहासातलं म्हणजे हे वाक्य बोललं गेलेलं आहे, गड आला पण सिंह गेला.
शाबास.
आम्ही डोंगरचे राहणार, चाकर शिवाचे होणार. निशाणी भगवा भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळ आम्हीच लढणार, चाकर शिवाचे होणार. मावळ आम्हीच लढणार, चाकर शिवाचे होणार. आम्ही डोंगरचे राहणार, चाकर शिवाचे होणार. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, तरी नाही धीरच सोडणार, चाकर शिवाचे होणार. कधी नाही धीरच सोडणार, चाकर शिवाचे होणार. जाधव रामाचा दिसता, शत्रूकडे प्रतिबिंब पाहता. शत्रूकडे नाही पाणीच पिणार, चाकर शिवाचे होणार. नाही पाणीच पिणार, चाकर शिवाचे होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊनी लढला पट्टा. तो कधीच सोडणार, चाकर शिवाचे होणार. तो दौडीत सोडणार, चाकर शिवाचे होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, संघटनेच्या आशीर्वादे, मोर मोर आम्हीच जाणार, चाकर शिवाचे होणार. मोर मोर आम्हीच जाणार, चाकर शिवाचे होणार. आम्ही डोंगरचे राहणार, चाकर शिवाचे होणार. शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधून गाजवी समरांगण, आई भवानी प्रसन्न होऊन देई साक्षात्कार, देई साक्षात्कार.
छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. देशाचा अभिमानी राजा, धर्माचा संरक्षक राजा, चारित्र्याचा पालक राजा, घडवी देशोद्धार, घडवी देशोद्धार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. रात्र भयानक ही वैराची, जाणीव होई कर्तव्याची, घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची, नको आता माघार, नको आता माघार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा.
मुट्ठी में कुछ सपने लेकर, भर कर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाएं, कुछ कर जाएं. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे. अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. बंजर माटी में पल कर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, शीशे से कब तक तोड़ोगे. मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे.